हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. आपण संख्या वाचन आणि संख्या लेखन पाहत होतो. तर यामध्ये जर आपलं हे अकोला हश जर पाठ असेल तर कोणत्याही संख्या, किती अंकी संख्या लिहिणं अशक्य नाही, लिहिणं अवघड नाही. वाचन देखील त्याच पद्धतीनं अकोला हशने की या श मध्ये शतकामध्ये तीनचा गट असतो, ह हजारामध्ये दोनचा गट असतो, लाखामध्ये दोनचा गट असतो, कोटीमध्ये दोनचा गट असतो, अब्जमध्ये दोनचा गट, खर्वमध्ये दोनचा गट आणि पद्ममध्ये दोनचा गट, या पद्धतीनं आपण लिहितो. आता यामध्ये एक फसवी गणितं अशा पद्धतीनं असतात की आता उदाहरणार्थ पहा, गणित लिहून घ्या. पाच दश हजार, गणित ज्या पद्धतीनं पेपरला येतं, पाच दश हजार अधिक अधिक पाच दश हजार अधिक पन्नास शतक अधिक पन्नास शतक अधिक पन्नास दशक अधिक पन्नास दशक बरोबर किती, या पद्धतीनं प्रश्न येतो आणि मुलं फसतात की या ठिकाणी त्यांची मांडणी करताना आपल्या लक्षात येत नाही. काय सांगितलेलं आहे? पाच दश हजार, मी दश हजारच्या घरामध्ये हे पाच लिहिणं गरजेचं आहे. मग ते कुठं असतात? हजार आणि दश हजार या घरांमध्ये आपल्याला लक्षात येतं की दश हजार म्हणलेलं आहे, दश हजारच्या घरामध्ये पाच लिहायचे, पाच दश हजार सांगितले, दश हजारच्या घरामध्ये पाच लिहायचे. मग याचे एकापर्यंत शून्य दिले की पाच दश हजार म्हणजे झाले पन्नास हजार. नंतर पन्नास शतक सांगितलेत, एक शतक माहिती आपल्याला शतकाचं घर, मग इथं पन्नास सांगितलेत, मग पन्नास मांडताना कसे मांडले पाहिजेत? असे मांडायचे नाही पन्नास, हे पन्नास शतक नाही झाले, हे काय झाले? पन्नास दशक झाले. आपल्याला काय सांगितले? पन्नास शतक सांगितले, म्हणल्यावर ते मांडताना कसे पाडले पाहिजेत? पन्नास शतक. मग याचे जर एकक केले तर एककापर्यंत शून्य दिले जातील. आणि नंतर पन्नास दशक सांगितले, दशकाचं घर हे आहे, हे एक दशक इथे मांडतो आपण. मग आपल्याला पन्नास दशक सांगितलेत, मग पन्नास दशक मांडताना दशकाच्या घरात शून्य येईल आणि इथे पाच येतील, म्हणजे हे झाले पन्नास दशक आणि त्याचे एकक करायचे आणि मग याची बेरीज करायची. या पद्धतीने आपल्याला ते सोडवायला हवं. मग याची बेरीज केली तर काय येईल? हा शून्य येईल, हा शून्य येईल, हे पाच येतील, हे पाच येतील आणि या ठिकाणी पाच येतील. म्हणजे उत्तर काय येणार आहे? पन्नास हजार पाचशे उत्तर येणार आहे. ओके, पंचावन्न हजार पाचशे उत्तर येणार आहे. मग या पद्धतीमध्ये कसं करायचं? अकोला हश लिहा, आपल्याला काय सांगितलंय? पाच दश हजार. हजाराच्या घरामध्ये हजार आणि दश हजार एकत्र असतं. मग पाच हजार सांगितलं असतं तर आपण असे पाच लिहिले असते, पण आपल्याला पाच दश हजार सांगितलेत म्हणजे दश हजार कसे लिहिले पाहिजेत? हजार आणि दश हजार एकत्र असतं, म्हणजे दश हजारच्या घरामध्ये पाच येतील, पाच दश हजार. म्हणजे या दश हजाराचे आपल्याला एककापर्यंत सुट्टे करायचे, म्हणजे हे पाच दश हजार लिहिले. मग पाच दश हजार आणि इथे शतकामध्ये एकच ग शतकाची तीन घरं असतात, म्हणजे झाले किती? पाच दश हजार म्हणजे पन्नास हजार झाले. नंतर काय म्हणलेले आपल्याला? पन्नास शतक, म्हणजे शतकाचं घर, मग इथे एक शतक असतो. मग आपल्याला सांगितले किती? पन्नास शतक, म्हणजे इथे हे शून्य इकडे येतील आणि इकडे पाच येईल, हे झाले पन्नास शतक. आणि वरची पुढली दशकाची आणि एककाचं घर हे शून्य देऊन टाकायचे, म्हणजे इथे पन्नास शतक लिहायचे. मग शून्य इथे येईल आणि पुढच्या घरामध्ये पाच येईल, म्हणजे झाले पन्नास शतक. नंतर पाच पन्नास दशक सांगितलेत, मग इथे एक शतकामध्ये दशक एकक हे असतात, मग इथे पन्नास दशक सांगितले, मग दशकाच्या घरात शून्य येईल आणि इकडे पाच येतील, म्हणजे झाले पन्नास दशकाचं घर. आणि मग याचे सुट्टे करा आणि या पद्धतीनं आपल्याला ही बेरीज करता येते, आपण कधी फसत नाही. पुढील गणित घ्या बरं, या पद्धतीचंच पुढील गणित की जे दोन्ही पद्धतीनं या घरांमध्येही सोडवता आलं पाहिजे आणि या खालील गणितामध्ये दोन्ही पद्धतीनं सोडवता आलं पाहिजे. फक्त प्रत्येक प्रश्न लिहून घेत चला, जर वेळेत उरकत नसेल तर स्क्रीनशॉट काढून ठेवा. पहा पुढील प्रश्न पहा, शंभर हजार, पहा इथे मी खाली लिहितो शंभर, आता अंकात लिहितो मी, तुम्ही अक्षरात लिहिलं तरी चालेल. शंभर हजार, आता हजारच्या ऐवजी ते शब्द वापरतात सहस्र, ते शब्द वापरताना काय वापरतात? हजारच्या ऐवजी शब्द आपण फसायचं नाही, म्हणून मी त्या ठिकाणी सुरुवातीला तुम्हाला जाणीवपूर्वक त्या ठिकाणी लिहून दिलं. शंभर हजार किंवा शंभर सहस्र अधिक शंभर शतक अधिक शंभर शतक, माझ्या अगोदर तुमचं गणित सोडवून झालेलं असलं पाहिजे. शंभर शतक अधिक शंभर दशक अधिक शंभर एकक, शंभर दशक अधिक शंभर एकक. आता हे या पद्धतीने सोडवू, या पद्धतीने सोडवू, दोन्ही पद्धतीने आलं पाहिजे आणि माझ्या अगोदर तुमचं सोडवून झालेलं असलं पाहिजे. सोडवा बरं, शंभर सहस्र अधिक शंभर शतक अधिक शंभर दशक किंवा शंभर एकक, शंभर शे देखील म्हणू शकतात. हा, शे शतक म्हणजे शंभर असतं. शंभर सहस्र अधिक शंभर शे अधिक शंभर दशक अधिक शंभर एकक. आता या पद्धतीनं आपण पहिल्यांदा सोडूया. शंभर हजार सांगितले, हजाराच्या घरामध्ये एक मांडा, शून्य मांडला, एक मांडला तर हे किती झाले? एक हजार झाले. आपल्याला काय सांगितले त्यांनी? शंभर हजार सांगितले, शंभर सहस्र. मग हे कसे मांडले पाहिजेत की शंभर मांडायचे आहेत, आपण एकावर दोन शून्य शंभर मांडतो, म्हणजे शेवटचा शून्य हजारच्या घरामध्ये आला पाहिजे. आणि मग इकडे प्रत्येक घरामध्ये एक, म्हणजे ही काय झाली संख्या शंभर हजार. शंभर हजार म्हणजे काय झाले, द दहा हजार झाले, दहा दश हजार, शंभर हजार झाले म्हणजे दहा दश हजार म्हणजेच एक लाख झाले. मग एक लाख म्हणण्याऐवजी त्याला ते काय म्हणतात, शंभर सहस्र. याचे एककापर्यंत शून्य देऊन केलं तरी चालेल. मी याचे सुट्टे करा एककापर्यंत, किंवा नंतर आपण केलं घरा प्रत्येक घरात एक अंक मांडतो त्यामुळे गरज नाही त्याची. शंभर शे सांगितले, शंभर शतक किंवा शंभर शे. मी इथे एक मांडला तर एकशे झालं, मग आपल्याला शंभर शे सांगितलेलं आहे, शंभर शतक सांगितलेलं आहे. म्हणजे हे लिहिताना ही संख्या झाली शंभर शे, शंभर शतक. पुन्हा काय सांगितलेलं आहे, शंभर दशक. इथे दशक असं, इथे एक मांडला की एक दशक झाला, मग आपल्याला शंभर दशक सांगितलेलं आहे. मग हे शंभर दशक मांडले, शंभर दशक. आणि नंतर काय सांगितले, शंभर एकक. मी शंभर एकक एककाच्या घरामध्ये येतील, हे शंभर एकक झाले. आणि यांची बेरीज करायची, यांची बेरीज इथे शून्य येईल, इथे शून्य येईल, इथे एक येईल, इथे एक येईल, इथे एक येईल, इथे एक येईल. म्हणजे काय झाली उत्तर, एक लाख अकरा हजार शंभर. मग पर्यायामध्ये पण ते असं पद्धतीने दिलेले असतात, एक हजार एकशे अकरा शतक, म्हणजे हे एक लाख अकरा हजार एकशे किंवा एक लाख एक अकरा हजार शंभर हे उत्तरामध्ये तुम्हाला <coughs> फसवण्यासाठी एक हजार एकशे अकरा शतक किंवा अकरा हजार एकशे दहा दशक, एक लाख अकरा हजार शंभर शत एकक. हे वाचण्याची पद्धत एक लाख अकरा हजार शंभर एकक. दशकामध्ये सांगायचे म्हटले तर अकरा हजार एकशे दहा दशक, शतकामध्ये सांगायचं तर एक हजार एकशे अकरा शतक असं सांगितलं जातं. आता इथे दशांश चिन्हामध्ये सहसा सांगितलं जात नाही, असं कधी सांगितलं जात नाही की एकशे अकरा दशांश चिन्ह एक हजार, ते किलोग्रॅम याच्यामध्ये येतं तेव्हा ते आपण पुन्हा बारकाईने पाहणार आहोत. आता हे या पद्धतीनं अकोला हशमध्ये सोडवूया. शंभर हजार सांगितलेत, हजार आणि दश हजार एकत्र असतं, मग शंभर हजार, मी इथे पहिला हा शून्य येईल, शंभर मांडायचेत आपल्याला, इथे दोन दोनची घरं असतात हे लक्षात ठेवायचं. हे शंभर हजार म्हणजे या पद्धतीनं झाले, हे शंभर हजार झाले. पुढे एकक दशक याच्यामध्ये तीन शून्य असतात हे आपल्याला माहिती आहे. आता इथे मात्र शून्य मांडावे लागतील, इथं नाही मांडले तरी आपल्या लक्षात येतं. शंभर शतक, इथे एक मांडला ते एक शतक झाले, आपल्याला शंभर शतक सांगितले म्हणजे ते या पद्धतीनं शंभर शतक मांडू शकतो, त्याचे एकक करून लगेच टाकायचे. नंतर सांगितलेले शंभर दशक, दशकाचं एक घर आहे, एक दशक मांडला की इथे एक येईल, मग आपल्याला शंभर दशक सांगितले, मग मांडताना हे शंभर दशक झाले, त्याचे एकक करा. आणि नंतर शंभर एकक सांगितले, मी शंभर इथे एक मांडला एक एकक झाले, मग शंभर मांडायचे म्हणल्यानंतर ते या पद्धतीनं मांडले पाहिजेत आणि यांची बेरीज केली पाहिजे. पहा त्या पद्धतीनं पाहिलं, या पद्धतीनं सांगितलं तरी उत्तर तेच येतं की एक लाख अकरा हजार शंभर. मग वाचण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. चला पुढील घ्या गणित, पुढील गणित घ्या.
पुढील गणितल्या दहा दश सहस्र, दहा दश सहस्र, आता लक्षात आले तुम्हाला सहस्राचं, अधिक दहा सहस्र, दहा सहस्र अधिक दहा शतक अधिक दहा दशक अधिक दहा एकक अधिक दहा एकक बरोबर किती? सोडवा पाहू, माझ्या अगोदर सोडवा, मी तर समजून देतोच आहे, माझ्या अगोदर तुमचं सोडवून झालेलं असलं पाहिजे. आणि मग चेक करायचं की आपलं कुठं चुकतंय, सरांनी समजून दिलेल्या गोष्टीमध्ये आपल्याला काय अडचणी येतात. तर विद्यार्थी मित्रांनो, या गोष्टी लक्ष देऊन बारकाईनं करायच्या असतात. काय म्हणलेलं आहे? दहा दश सहस्र, सहस्र म्हणजे काय हजार, मग दहा दश हजार, दहा हजार नाही आहेत तर दहा दश हजार आहे. मग दश हजारचं घर कोणतंही या ठिकाणी, हे इथं एक मांडला तर हे झाले एक दश हजार, ते सुट्टे केले तर दहा हजार होतात. आपल्याला सांगितले दहा दश सहस्र, मग ते मांडताना कसे मांडले पाहिजेत? सहस दशसहस्रच्या घरामध्ये शून्य आणि पुढच्या घरात एक, म्हणजे हे काय झाले दहा दश सहस्र झालेले आहे, दहा दश सहस्र. पुन्हा सांगितले दहा सहस्र, खालच्या ओळीला दहा सहस्र, म्हणजे इथे एक मांडला एक तरी एक सहस्र होतील, मग आपल्याला दहा सहस्र सांगितले त्यामुळे दहा हजार. दहा शतक, शतकाचं घर इथे आहे, मग इथे दहा मांडायचे म्हटल्यावरती हे दहा शतक असे मांडले पाहिजेत. नंतर दहा एकक मांडायचे, दहा दहा शतक मांडले पण दहा दशक मांडायचे, दशकाच्या घरामध्ये इथे आहे, मग इथे दहा मांडायचे म्हटल्यानंतर ते आपल्याला या पद्धतीनं मांडावे लागतील, दहा शतक, दहा दशक आणि नंतर दहा एकक आहे, ते दहा एकक या पद्धतीनं मांडले जातील. आणि मग याची बेरीज करायची, याची बेरीज केली तर पहा इथे शून्य येईल, इथे एक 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 येईल. उत्तर काय येणार? एक लाख अकरा हजार एकशे दहा, एक लाख अकरा हजार एकशे दहा. या पद्धतीनं आपल्याला उत्तरं सोडवता आली पाहिजेत. आता या घरामध्ये मांडलं तर आपल्याला काय उत्तर येईल? या घरामध्ये अकोला हशमध्ये, अब्जमध्ये तर काहीच नाही आहे, कोटीमध्ये पण काही नाही आहे. दहा दश सहस्र सांगितले, सहस्रचं सहस्र म्हणजे हजार, दहा दश हजार, मग हजारामध्ये दोन घर असतात, हे एक आणि या ठिकाणी एक, मग इथं दहा दश हजार सांगितले, मग हे दश हजार म्हणजे या ठिकाणी, आणि हे इथं एक मांडला तर एक दश हजार होईल. आपल्याला दहा दश हजार सांगितले, त्यामुळे या ठिकाणी शून्य येईल आणि या ठिकाणी एक. हे दहा दश हजार, दश सहस्र, दस दहा दश हजार, म्हणजे याचे मात्र एकक करावे लागतील, म्हणजे इथे तुमच्या लक्षात येणार अडचणी येणार नाहीत. इथं शतकाच्या घरातले तीन शून्य. मग नंतर दहा सहस्र सांगितले, म्हणजे सहस्र म्हणजे दहा हजार सांगितले, मग ते मांडताना हे दहा हजार झाले, याचे एकक केले. नंतर सांगितलेले दहा शतक, शतकाचं घर हे, मग दहा शतक मांडायचे आपल्याला, म्हणजे या ठिकाणी इकडे एक येणार आहे, हे झाले दहा शतक. नंतर सांगितले दहा दशक, दशकाचं घर हे, मग दहा मांडायचे म्हणलं इथे शून्य आणि इकडे एक, म्हणजे हे दहा शतक झाले, म्हणजे एक त्या दहा शतकाचा एक शतक बनतो, दहा दशकाचा एक शतक बनतो. आणि नंतर सांगितलेले दहा एकक, हे दहा एकक या पद्धतीनं, आणि याची बेरीज केली तर तेच उत्तर येणार आहे, एक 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 एक, एक लाख अकरा हजार एकशे दहा या पद्धतीनं देखील मांडता येतं. आता स्पर्धा परीक्षेमध्ये सर्वात महत्त्वाच्या चुका काय होतात की मांडणी करताना आपल्या गोंधळ होतो, की या ठिकाणी उदाहरणार्थ काय सांगितलं, एकदम मोठी संख्या सांगितली की सात हजार सात हजार दशक. आता बस सात हजार दशक सांगितली, अशी मोठ्या संख्या सांगितल्या म्हणजे तिथे गोंधळून जातात मुलं. की सांगितलं पहा, मी एक गणित घेतो आपण म्हणजे ते लक्षात येतं, किंवा संख्या लिहायची वीस कोटी चार लाख, वीस कोटी चार लाख. आता हे लेखन करायचं म्हणलं की आपल्याला अडचण येतात, वीस कोटी चार लाख, मग कसं लिहायचं वीस कोटी चार लाख, मग कोटीचं घर या ठिकाणी, मग वीस कोटी, कोटी दशकोटी एकत्र म्हणजे हे वीस कोटी झाले, वीस कोटी. आणि नंतर काय सांगितले चार लाख, लाखाच्या घरामध्ये चार येणार आहेत, मी लाख आणि दशलाखची इथे आहेत, मी चार लाख सांगितलेत, म्हणजे या ठिकाणी असे येतील आणि पुढे मग शून्य द्यायचे, वीस कोटी चार लाख संख्या झाली. त्या अकोला हशमध्ये तर ते त्यापेक्षाही सोपं आहे, वीस कोटी सांगितले, अकोला हशल्या वीस कोटी, कोटीच्या घरात हे दोन अंकीच आहे संख्या वीस कोटी. आणि नंतर किती सांगितले चार लाख, लाख सांगितले म्हणजे इथं दोन अंकी पाहिजेत, मी चार शून्य लिहून चालेल का, तर शून्य चार म्हणजे हे चार लाख झाले. आपण हजार काय सांगितले का नाही, हजारची दोन घरं, शतकाची तीन घरं, झाली संख्या वीस कोटी चार लाख. पुन्हा घ्या बरं सत्तर हजार कोटी, पहा सत्तर हजार कोटी. आता या संख्यांना तुम्ही गोंधळून जाता जरा, सत्तर हजार कोटी आपण गोंधळायचं नाही. एक कोटी कसं मांडतो आपण, इथे एक आणि इकडे शून्य येतो, एक कोटी. आपल्याला काय सांगितले सत्तर हजार, मग संख्या कोटी, मी एक आहे तिथं सत्तर हजार लिहायचे आहेत आपल्याला. मग सत्तर हजार लिहिण्यासाठी ते कसे लिहिले पाहिजेत, सत्तर हजार ही झाले, इथं सात मांडला तर सातशे झाले. सत्तर हजार सांगितलेले, म्हणजे इथे हे काय होईल, सात हजार झाले, म्हणजे चुकतंय आपलं. म्हणजे सत्तर हजार सांगितलेले, म्हणजे सत्तर हजार ही झाले सत्तर हजार. आणि कोटीच्या घरामध्ये आले पाहिजे शेवटचा शून्य. कोटी दशकोटी, दशकोटीच्या घरात नाही, कोटीच्या घरात सत्तर हजार संख्या वाचाई, सत्तर हजार आहे का बरोबर आहे, आणि कोटीचं घर मग सत्तर हजार कोटी. मग त्याचे जर आपल्याला सुट्टे करायचे असतील तर एककामध्ये सांगायचे असतील तर त्या आता हे सत्तर हजार कोटी, सत्तर हजार कोटी मांडले. आता लाखामध्ये सांगायचे असतील तर किती होतील लाख? ही संख्या लाखामध्ये पूर्ण करायची. लाखामध्ये सांगायचे म्हटलं तर इथे लाखाचं आहे. मग हे किती झाले? एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, लाख, दशलाख. मग हे सत्तर लाख लाख, सत्तर लाख लाख. किंवा इथे इथे घेतलं तर काय होणार? एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, लाख, सात लाख दश हजार, दहा, सात लाख दशलाख, सात लाख दशलाख, सात लाख दशलाख यामध्ये सांगायचं म्हटलं तर. कोटीमध्ये, लाखामध्ये सांगायचं म्हटलं तर एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, लाख, दशलाख, सत्तर लाख, सत्तर लाख लाख असेही म्हणू शकतो. आणि एककामध्ये वाचायचं म्हटलं तर काय झाली? सात खर्व. अब्जमध्ये सांगायचे म्हटलं तर सातशे अब्ज, सत्तर दश अब्ज, सातशे अब्ज, सात हजार दशकोटी, सत्तर हजार कोटी, एवढे याच्यामध्ये. म्हणजे अशा पद्धतीनं पुढे पुढे आपल्याला जाता येतं. पुढे घ्या बरं, पंधरा अब्ज पंधरा लाख, पंधरा अब्ज पंधरा लाख, पंधरा अब्ज पंधरा लाख वीस, बस एवढी संख्या लिहायची. पंधरा अब्ज पंधरा लाख वीस ही संख्या तुम्ही अंकामध्ये लिहा. याच्यामध्ये पण सोपं आहे, याच्यामध्ये तर त्यापेक्षाही सोपं आहे. अब्ज लिहायचं, अब्जपर्यंत अकोला हश लिहायचं. पंधरा अब्ज सांगितले, अब्जच्या घरात पंधरा, दोन अंकी संख्या म्हणून अडचणच नाही. पंधरा अब्ज. नंतर काय सांगितले? पंधरा लाख, लाखाच्या घरामध्ये इथं काय सांगितलं नाही, कोटीचं घर मोकळं आहे. पंधरा कोटी पंधरा लाख, पंधरा अब्ज पंधरा लाख. पुढे वीस सांगितले, फक्त वीस, म्हणजे हजारात काय आहे का नाही, हजाराची दोन्ही घरं शून्य येतील. वीस सांगितलेले म्हणले इथे इथे शून्य येतील आणि असे वीस लिहिले जातील. इथे हजारशेचं घर आहे हे, म्हणजे पंधरा अब्ज पंधरा लाख वीस संख्या. मग वाचन खूप सोपं, लेखन खूप सोपं सोपं. सहा अब्ज सहा कोटी, पहा सहा अब्ज सहा कोटी, किती मोठी संख्या असून द्या, सहा अब्ज सहा कोटी सहा अब्ज सहा कोटी मांडायची संख्या. सहा अब्ज अकोलाहश सहा अब्ज, म्हणजे सहा अब्ज शून्य सहा असं लिहिलं पाहिजे. नुसतं सहा लिहिलं तरी चालेल, पण इकडे आपण वाचताना नुसतं सहा म्हणलं तर त्याला काय साठ अब्ज म्हणणार नाही. नुसतं सहा म्हणलं याच्यामध्ये सहा अब्ज. नंतर किती सांगितले? सहा कोटी. आता सहा कोटी मात्र लिहिताना शून्य सहाशेच लिहिले पाहिजेत. हे सहा कोटी, सहा अब्ज सहा कोटी. पुढे काय सांगितले का नाही, मग पुढे ही लाखाची दोन घरं, हजाराची दोन घरं आणि शतकाची तीन घरं मांडून टाकायची. म्हणजे या पद्धतीनं वेगळी पद्धत वापरली तर आपल्याला लक्षात येतं. बाराशे कोटी बाराशे, पहा पुढील गणित पहा, बाराशे कोटी बाराशे संख्या मांडा, बाराशे कोटी बाराशे असलं आपल्याला आलं पाहिजे. पहा बाराशे कोटीत मी ते एक कोटी नाही बाराशे कोटी. मग कोटीचं घर पहा या ठिकाणी, मग कोटीच्या घरात बाराशे झाली पाहिजे. इथे एक मांडले तर एक कोटी झाले. आपल्याला किती सांगितले? बाराशे कोटी सांगितलेत. मग बाराशे म्हणल्यानंतर इथे बाराशे शे म्हणलं की त्यावर दोन शून्य असतात. मग बाराशे म्हणलं की या पद्धतीनं झाली बाराशे कोटी. आणि पुन्हा किती सांगितले? बाराशे सांगितले. बाराशे शेचं घर इथे बाराशे म्हणलं की इथे दोन आणि इकडे एक येतील, म्हणजे हे बाराशे झाले आणि वरती इथे दोन शून्य. मग आता हे मधल्या घरात काय करायचं? बाराशे म्हणलं की एक हजार दोनशे झाले, मधली घरं मोकळे आहेत तिथं शून्य द्या, म्हणजे काय झाले बाराशे कोटी बाराशे र. म्हणजे वाचन वाच करताना काय होईल? बाराशे कोटी म्हणजे बारा अब्ज एक हजार दोनशे. अशी सोपी पद्धत असते. पुढे घ्या. या पद्धतीनं आपल्याला संख्याचं वाचन असेल, संख्याचं लेखन असतं, या दोन्हीही पद्धतीनं आपल्याला अगदी साध्या सोप्या पद्धतीनं समजतं. ज्या पद्धतीनं आपल्याला लेखन असेल, वाचन असेल, आपल्याला करता येतं. नंतर बिलियन, मिलियन, ट्रिलियन याचं वेगळा बनवूया आपण व्हिडिओ, की सगळं एकामध्ये नको, की छोटे छोटे की ज्यामध्ये प्रत्येक घटक आपल्याला चांगल्या पद्धतीने समजेल. ओके, धन्यवाद मित्रांनो.